नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. कसोटीचा क्षण आलेला आहे इराणसाठी आणि घाम मात्र फुटलेला आहे पाकिस्तानला. हे काय गौड बंगाल आहे, अगदी साधं सरळ सोपं आहे मित्रांनो. डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या पहिल्या कारकिर्दीमध्ये इराण सोबत एक जो करार झालेला होता त्या करारानुसार इराणनी न्यूक्लिअर वेपन्स बनवू नयेत, अण्वस्त्र बनवू नयेत असं त्यांच्यावर बंधन घातलं गेलेलं होतं. परंतु ती सगळी जी परिस्थिती आहे ती आपल्याला माहिती आहे. नंतर बायडेन आले, त्यांनी ते अग्रीमेंट बाजूला ठेवलं आणि अनेक गोष्टी, मग सँक्शन सुरू झाली वगैरे वगैरे, सगळा युक्तिवाद आणि ते सगळे आपण बघितले. ट्रम्प आता दुसऱ्या राजवटीमध्ये आल्यानंतर त्यांना एक लक्षात येतंय की त्यांच्यासाठी सगळ्यात आवश्यक असलेली जी जागतिक शांतता आहे ती शांतता प्रस्थापित करायची असेल तर वर्गामध्ये गडबड करणारी जी मुलं असतात ना त्यांचा बंदोबस्त पहिला करावा लागतो. आणि त्याच्यामध्ये जसा नंबर चीनचा लागलेला आहे तसा नॉर्थ कोरियाचा आणि ह्या इराणचा लागणार आहे. त्याचं छोटं बाळ पाकिस्तान आहे, त्याच्यावरती आपण बोलूया. तर ह्या इराण सोबत आता पुन्हा एकदा वाटाघाटी कराव्यात. हा वाटाघाटींचा मार्ग जो आहे तो सर्वोत्तम आहे हे ट्रम्प जाणतात आणि ते वेगवेगळ्या प्रकारे दडपण आणतात. ते आर्थिक दडपण आणतात तशीच पॉलिटिकल पण आणतात. आपण त्यांचं जे तंत्र आहे ते तंत्र बघितलेलं आहे. तर या सर्वांच इराण सोबत चर्चा करण्यासाठी म्हणून त्यांनी ओमान या देशाची निवड केलेली होती आणि त्यांचे प्रतिनिधी स्टीव्हन विटकॉफ हे या समझोत्यासाठी येत होते. रशिया आणि इराण यांच्यामधले जे घनिष्ठ संबंध आहेत ते बघता रशिया सुद्धा इराणवरती हे सांगायला त्यांना प्रयत्न करत होते की तुम्ही आता हा करार करून टाका, कारण फार लांबवून ठेवण्यामध्ये तुमच्याही देशाचं नुकसान आहे. इराण आणि रशियाचे एकंदर संबंध तुम्ही बघाल म्हणजे कित्येक दशकांचे संबंध आहेत ते. ज्या वेळेला तो जो शहा जो आहे, इराणचा शहा म्हणतो आपण त्याला, सेव्हन्टी नाईन मध्ये त्यांचं उच्चाटन करून खोमेनी सत्तेवर आले आणि त्या सत्तेच्या त्या सगळ्या उठावाच्या मागे इराणमधले अनेक कम्युनिस्ट होते आणि तत्कालीन रशियाने त्यांना मदत केलेली होती. पुढे मग त्या संबंधांचं स्वरूप पुढे असं राहिलं, पण अजून सुद्धा रशिया आणि इराण यांचे संबंध घनिष्ठ राहिलेले आहेत. अमेरिकेने कितीही प्रकारे इराणला म्हणजे त्यांचं जे एकंदरीत भांडण, आणि तेही कशासाठी हे लक्षात घ्या, इराणनी जेव्हा अणुकार्यक्रम हातामध्ये घेतला तेव्हा तो अणुकार्यक्रम इस्रायल सहन करू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे. कारण इराणनी आपला मनोदय व्यक्त केलेला आहे की ही अण्वस्त्र आम्ही इस्रायलसाठी बनवतोय. असं जेव्हा एखादा देश सांगतो तेव्हा इस्रायल गप्प बसणं शक्य नव्हतं. पण इराण हा शिया देश असल्यामुळे शिया देशाच्या हातात अण्वस्त्र आहेत ही परिस्थिती सौदी अरेबिया सारख्या सुन्नी देशाला अस्वस्थ करून ठेवत असते. त्यामुळे एक प्रकारे इस्रायल आणि सौदी हे समदुःखी आहेत इराणच्या बाबतीमध्ये. आता जी नव्याने जी वाटाघाटींची फेरी घडते आहे ती ट्रम्प यांच्या आग्रहास्तव आहे आणि रशिया एक प्रकारे त्याला दुजोरा देतो आहे अशी परिस्थिती आहे. ओमानमध्ये पहिली बैठक झाली आणि त्याच्यानंतर ओमान हा मध्यस्थ म्हणून होता. तिथे मध्यस्थचं कामच हे असतं, कधीतरी काय असतं, दोन ग्रुप वेगवेगळे बसतात आणि मध्यस्थ जो आहे तो दोघांच्या मध्ये इकडून तिथे फेऱ्या मारून सांगतो, ते आता असं म्हणतायत, ते आता असं म्हणतायत, आणि दोघांनाही मनधरणी करून मन वळवण्याचे प्रयत्न हे ओमान करत होता. पण असं लक्षात आलं की ओमान मधलं तिथे वाटाघाटी करणं हे फारसं अमेरिकेला पसंत नव्हतं आणि असं सांगितलं गेलं, प्रत्यक्ष कारण काय माहिती नाही, की आम्हाला खूप प्रवास करून ओमानपर्यंत यावं लागतं, तेहरानसाठी तर तो दोन तीन तासाचा प्रवास आहे, म्हणून मग युरोपातलं कुठेतरी ठिकाण निवडा, पण फ्रान्स असेल, जर्मनी असेल, इथे अमेरिका अशा प्रकारचे मध्यस्थीचे टॉक्स करू शकत नाही. तेव्हा इटलीची निवड झाली आणि इटलीच्या रोम शहरामध्ये ही मध्यस्थीची बैठक जी आहे ही दुसरी बैठक घडलेली आपल्याला दिसते. त्याची बॅकग्राऊंड अशी आहे की पहिल्या बैठकीनंतर विटकॉफ यांनी हे जाहीर केलेलं होतं की इराणला इराणनी अण्वस्त्र बनवू नयेत, त्यांना नागरी वापरासाठी जर का त्यांचा अणु कार्यक्रम असेल तर त्याला अमेरिकेचं ऑब्जेक्शन नाही, आक्षेप नाही. पण दोनच दिवसामध्ये विटकॉफ यांना आपलं जे स्टेटमेंट आहे ते मागे घ्यावं लागलं एक प्रकारे, आणि त्यांनी हे स्पष्ट केलं की केवळ अण्वस्त्र बनवणार नाही एवढं आश्वासन नाही, तर इराणनी युरेनियमच्या समृद्धीकरणाची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया सुद्धा पूर्णपणे डिसमॅन्टल केली पाहिजे अशी मागणी अमेरिकेने केलेली दिसली. तेव्हा एक प्रकारे डोनाल्ड ट्रम्प यांची जी टीम आहे ती टीम केवळ अण्वस्त्रांबद्दल बोलत नसून आता समृद्धीकरणाबद्दलच बोलताना आपल्याला दिसते. याच सगळ्या दरम्यान पहिल्या बैठकीच्या वेळेला ज्याला आपण I A E A म्हणतो, म्हणजे इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जीचं जे हे आहे बॉडी आहे, ज्याच्यातर्फे अशा प्रकारे एनपीटी म्हणजे नॉन प्रॉलिफरेशन ट्रीटीवर ज्यांनी ज्यांनी सह्या केलेल्या आहेत त्यांच्या देशात जाऊन तिथे तपासणी करण्याचे अधिकार ज्या बॉडीला असतात, अशा संस्थेचे अध्यक्ष सुद्धा तिथे होते त्या ह्याच्यामध्ये. ह्या बोलण्यानंतर त्यांनी असं एक वक्तव्य केलं की इराणकडे आता अण्वस्त्र बनवायची तर सगळे पीसेस तयार आहेत, त्यांना फक्त ते एकत्र जोडायचे आहेत, ही शेवटची जी स्टेप आहे तेवढीच बाकी आहे. याचाच अर्थ असा की I A E A चा हा प्रमुख असं सांगत होता की इराण हा अण्वस्त्र बनवण्याच्या अत्यंत नजीक पोचलेला आहे. ह्या विधानानंतर जी खळबळ उडाली त्याच्यानंतर इराणचे जे मिनिस्टर आहेत ते रशियामध्ये पोहोचले, सौदीचे डिफेन्स मिनिस्टर पण रशियात पोहोचले, विचार विनिमय झाला तिथे आणि त्यानंतर मग सगळी मंडळी जी आहे ती रोम मधल्या बैठकीसाठी एकत्र आलेली आपल्याला दिसली. तेव्हा हा जो ह्या सगळ्या ज्या घडामोडी आहेत त्या घडामोडीमधून एक गोष्ट स्पष्ट होते की इराणला न केवळ अण्वस्त्र पण त्यांच्या समृद्धी युरेनियमच्या समृद्धीकरण प्रक्रियेवरती सुद्धा अमेरिकेने बोट ठेवलेला आहे. कुठूनही काही करून रशिया सुद्धा इराणवरती दबाव आणायचा प्रयत्न करतोय की इथून पुढे आता वादाला वाव ठेवू नका, तुम्हाला जे काही करायचं आहे त्याच्याबद्दल आपल्याला नंतर विचार करता येईल, पण आजच्या घडीला तरी तुम्ही ह्या कार्यक्रमावरती भर देऊ नका. अर्थात इराण अण्वस्त्र नाही हे तर तो पहिल्यापासून म्हणतोय, आम्ही फक्त नागरी वापरासाठी आमचा अणु कार्यक्रम आहे असं ते शपथा घेतात, पण त्या शब्दांवरती कुणाचा विश्वास उरलेला नाहीये. तेव्हा त्यांच्या समृद्धीकरणाची जी प्रक्रिया आहे, जर का ह्या सगळ्या वाटाघाटी सपशेल फेल गेल्या तर काय होणार हा प्रश्न असतो मित्रांनो. कारण इराणचा जो अणु कार्यक्रम आहे त्यांनी तो जमिनी खाली सगळं बनवलेलं आहे, भूमिगत आहे आणि ते इतकं खोलवर आहे की इतकी खोलवर असलेली जी आस्थापना आहे ती जर का उडवून टाकायची असतील तर त्याच्यासाठी लागणारा जो शक्तिमान बॉम्ब असतो तो इस्रायलकडे नाही. तेव्हा ते जर का उद्ध्वस्त करायचं असेल ते काम फक्त अमेरिका करू शकते, कारण त्यांच्याकडे तशा पद्धतीचे बॉम्ब आहेत. इस्रायलला कितीही मनामध्ये वाटलं की अशा प्रकारे अ, हा कार्यक्रम पुढे जाऊ नये तरी देखील त्यांच्या हातामध्ये फार कमी गोष्टी आहेत. त्यामुळे इस्रायल आता प्रयत्न असे करतो आहे की हे समझोता वगैरे काही नकोच आहे, इराण नाही म्हणला तरच बरे, एकदा अमेरिकेला जाऊ दे आणि तिकडे बॉम्ब टाकून ते सगळं खच्ची करू देत, कारण त्याच्यानंतर आम्हा आम्हाला हैसं वाटेल आणि इराण पुन्हा एकदा हे सगळं करणार नाही ह्याची जर का कुठची गॅरंटी असेल, हमी असेल तर तो बॉम्ब हल्ला असेल. म्हणून हे सगळ्या वाटाघाटींमध्ये मोडता आणि तो साधा सुद्धा नाही, ते अतिशय आडवळणाने इस्रायलचे लोक तुम्हाला माहिती आहेत किती चलाख आणि कुटील आहेत ते. अशी ही परिस्थिती आहे. एका बाजूला इराणवरती दबाव रशिया आणतंय, सायकोलॉजिकल वॉरफेअर चालू आहे आणि तिसऱ्या बाजूला अमेरिकेने फार मोठे हुदींवरती हल्ले केले यमनमध्ये, जे हुदी हे त्यांचे पिट्टे मानले जातात इराणचे. तेव्हा सर्व बाजूनी इराणवरती दडपण आणून त्यांना अखेर राजी करणं हा गेम चालू आहे सध्याला. मग तुम्ही म्हणाल की या सगळ्यामध्ये पाकिस्तानचं काय? इराण आणि पाकिस्तान यांच्या अणु कार्यक्रमामधली जी देवाणघेवाण आहे ती देवाणघेवाण लपून राहिलेली नाहीये. पाकिस्तानला सुद्धा माहिती आपण काय करतो, इराणला सुद्धा माहिती आपण काय करतोय ते. पण न जाणो अशा या सगळ्या दडपणाखाली इराणनी जर का ह्या अटी मान्य केल्या आणि केवळ अण्वस्त्र नव्हे तर समृद्धीकरणाची प्रक्रिया सुद्धा डिसमॅन्टल करायची हे मान्य केलं समजा इराणनी, तर त्याचा थेट इम्पॅक्ट जो आहे तो पाकिस्तानवरती येईल, हे लक्षात घ्या. कारण पाकिस्तान ज्याला म्हणतात ना देव बुडवून बसलेला आहे पाण्यामध्ये की बाबा इराण या सगळ्याला राजी होऊ नये म्हणून, कारण इराण राजी झाला तर पाकिस्तानवरती तेच दडपण येईल आणि अमेरिका पाकिस्तानला सुद्धा त्याची अण्वस्त्र तर सरेंडर करायलाच लावेल, पण समृद्धीकरणाची जी प्रक्रिया आहे ती डिसमॅन्टल करायला लावेल. आणि ही पाळी आपल्यावर येऊ नये, कारण अण्वस्त्र बनवली कोणासाठी, ती एकदा बनवा आणि भारतातल्या हिंदूंवर जाऊन फोडा, एवढाच कार्यक्रम होता या लोकांचा. आणि ते बोलूनही दाखवतात की आमची जी अण्वस्त्र आहेत ती तर आम्ही त्याला काय म्हणतात डेटेरन्स म्हणून आहे, भारताने आमच्यावर हल्ला करू नये अणुहल्ला म्हणून आम्ही बनवली आहेत, अन्यथा आम्हाला अण्वस्त्रांची गरज नाही, असं हे सांगत आलेले आहेत. त्यामुळे आमचा कार्यक्रम जो आहे तो अतिशय मर्यादित आहे. अर्थात मर्यादित कार्यक्रम जो असतो तो मोक्याची वेळ आली की नेमकं त्याचं काय होतं आपल्याला माहिती आहे. त्यामुळे जसा इराण कचाट्यात सापडत चाललेला आहे आणि इराण कुठल्या टर्म्स ऍक्सेप्ट करतो, कुठल्या शर्ती ऍक्सेप्ट करतो ह्याच्याकडे लक्ष पाकिस्तानचं लागलेलं आहे. ह्या सगळ्यापासून लक्ष दुसरीकडे न्यायचं म्हणून ते आसिम मुनीर जे आहेत ते एकामागोमाग एक कुराणाची वचनं सांगून टू नेशन थिअरी ही कशी महत्वाची होती, द्विराष्ट्रवाद त्याचं समर्थन करताना आपल्याला दिसतंय. तेव्हा ही आहे परिस्थिती बुद्धिबळाच्या पटाची. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.